ही कृषी विद्यापीठाची इमारत मी आयुष्यात पहिल्यांदाच पाहत आहो आणि हे प्रदर्शन स्थळचा तंबू दिसतो. एंट्री वगैरे बघतो आता, तिथं मी जात आहो. 1 किलोमीटर या कृषी विद्यापीठात आलो आणि इथं आता हे महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठची इमारत दिसतं. ही नवीन इमारत दिसतं आणि इथं काय मोफतची गाडी आहे, म्हणजे इथून अर्धा एक किलोमीटर असावं असं दिसतं. पाहूया आता. सहापैकी एक कुटुंब फर्टिलिटीसाठी धडपडत आहे आणि राजीव दीक्षित साहेबांच्या क्लिपमध्ये त्यांनी तामिळमधलं उदाहरण दिलं की काजू शेती करताना 5000 एकरवर ते फवारणी मारताना ते संपूर्ण गावातच नपुसकता आली. तर आता इथंसुद्धा तोच भाग आहे, रासायनिक अवशेषमुक्त शेती. तर बघूया. राव आणि वसंतराव यांनी आयुष्यात नाविन्यपूर्ण कृषीविषयक उपक्रम राबवले. बाबांनी शेतीचं कर्ज काढ, हायब्रिड बियाणं आण, बापूंनी काही थ्रेशर वगैरे अशा प्रकारचे हायब्रिड फाउंडेशन. तर ही जाणीव राहावी म्हणून मी या प्रदर्शनाला भेट द्यायला आलो. विषमुक्त शेती आपण म्हणतो आणि या ठिकाणी हे फ्लोरिन वापरा म्हणजे पीक वाढेल, हे जर्मिनेट 21 वापरा म्हणजे उत्पन्न वाढेल, अशा प्रकारचा हा स्टॉल आहे. आणि योगक्षेम संस्थेमार्फत का 1 कोटी रोपं दत्तक घेणार आहेत असं यांचं म्हणणं आहे. तर आता आपण हे पाहूया हळूहळू. हे जे आपण इफको वगैरे कीटकनाशकं आणि काय खतं बितं काय म्हणतात ते, त्यांचे हे स्टॉल दिसतात. आणि वेगवेगळ्या ह्या विद्यापीठांकडून हे आयोजन केलेलं दिसतं. तिथून हॉल नंबर 1 पाहून झाल्यावर मी आता हॉल नंबर 2कडे जात आहो आणि इथंसुद्धा काही कृषीविषयक औषधं, वस्तू, बी बियाणं असा भाग दिसतो. पुण्याला हे कृषी विद्यापीठात 3000 दुकानांचं असं एक शेतकरी मेळाव्यासारखं प्रदर्शन आहे. आज शेवटचा दिवस आणि हे बियाणांचा स्टॉल इकडं. या ठिकाणी काही तेल, काही मसाले, काही पापड, काही फुलं असे वेगळे वेगळे वस्तू इथं दिसतात. या ठिकाणी ज्योतिष्य बसलेले आहेत. आवळा 10 रुपये ग्लास. इथे आंब्याचा ज्यूस दिसतो, हा बहुधा 20-25 रुपये ग्लास असेल. 11 ते 2पर्यंत सारखं फिरावं लागेल म्हणून मी गुळाचा खडा आणि सोबत लिंबू पाणी आणलं होतं, ते घेतलं. असे 6 गोडाऊन फिरायचे आहेत.
वाचकांनी स्क्रीनशॉट काढून हे वाचावे ही विनंती. या ठिकाणी सर्व शेतीविषयक आणि घरगुती वापरातली जी उत्पादनं आहेत ती दिसतात, त्याचे छोटे छोटे प्रॉडक्ट. लोक प्रदर्शन पाहायला येतात, पैसे घेऊन खरेदीला येत नाहीत आणि म्हणून हे दुकानदार लोकांनी आपलं दुकान न मांडता दुकान बंद करून घरी गेलेले दिसतात. तर इथं महिला बचत गटाची उत्पादनं दिसतात. बुलढाणा वगैरे, नागपूर नाव दिसतं, चंद्रपूर, विदर्भ. हे नंदुरबार, धुळे, इथं ब्लँकेट पण दिसतात. तर असं वाटतं की या महिलांचे 1000 रुपये रोज जरी धरला तरी यांचे रोजगार तरी निघाला की नाही या विक्रीतून, कारण लोक प्रदर्शन पाहायला येतात, ते किराणा घ्यायला येत नाहीत. आणि नेमकं इथं या लोकांना वाटतं की आमचं काहीतरी प्रॉडक्ट घ्यावं. हा पुढचा स्टॉल महिला बचत गटाचाच, त्यांचे वेगवेगळे उत्पादनं. आज भारत मातेने मला कल्याणवरनं आणलं ती कदाचित अरविंद बिडवाई साहेबांच्या भेटीला, कारण मी असं निराश अवस्थेत फिरत असताना हे मला वाटलं काय अग्निहोत्र अग्निहोत्र, तर मॅडमनी आणि साहेबांनी सांगितलं की आपल्या कुटुंबात सुख, शांती आणि समाधान येण्यासाठी आता आपण नेहमी तर घरी हे करत असतो थोडंफार, त्याचं टेक्निक पूर्ण माहीत नसतं. तर आता इथं याची मंत्र आणि हे मातीचं भांडं जे सायंटिफिकली आहे असं यांनी सांगितलं आणि घरामध्ये अनुभव घ्या असंही त्यांनी सांगितलं. आज जेव्हा आपली मुलं आपल्यापासून दुरावत आहेत आणि ते पुण्यामध्ये तर उत्कृष्ट उदाहरणं आहेत, तर साहेबांची मुलं सत्मार्गाला लागलीत आणि मला यांच्या एका मुलामुळे मी खूप आकर्षित झालो, अटॅच झालो. दिल्लीला जाऊन मी नक्कीच वर्ष 6 महिन्यांनी भेटणार. ते आजतकमध्ये एडिटर आहेत आणि मला खूप आनंद वाटला, किंबहुना माझ्या येण्याचं मला सफलता आणि समाधान मिळालं. आता मी मॅडमकडून ते 5 मंत्र त्यांच्या तोंडून रेकॉर्ड करतो, तोपर्यंत ही क्लिप थांबवतो. दुसरा गोड धक्का दिला की 1 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर भोपाळला कार्यक्रम असतो आणि 27 आणि 28 जानेवारी.
भोपाळ माधव आश्रम बैरागड.
हा बैरागड मला बस जातं बैरागडला, आम्ही गेलो होतो बस. म्हणून याच्यात काय फरक आहे?
प्रत्येक हवनाचे वेगळे वेगळे प्रकार असतात आणि त्याचे फायदे वेगळे वेगळे असतात. अग्निहोत्र पर्यावरण शुद्धीसाठी हा एकमेव इलाज आहे. वेदांमध्ये सांगितलेलं माणसाचं पहिलं कर्तव्य आहे. त्याचे 5 नियम आणि हे नित्य आहे. म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्त तर प्रत्येक ठिकाणी होतच राहतो.
हो हो.
म्हणजे सृष्टीमध्ये प्रत्येक वेळेस कुठे ना कुठे अग्निहोत्राची आहुती होते, म्हणून याला नित्य अग्निहोत्र म्हणतात. याला पूर्णाहुती नाही.
आणि याच्यात 5 नियम आहे, अग्निहोत्राचे 5 नियम आहे.
हां हां
याच्यात तांब्याचं किंवा मातीचं अग्निहोत्राचं पात्र लागतं. हे पूर्ण कॅल्क्युलेट पात्र असतं, पिरॅमिड आकाराचं आहे.
हां.
दुसरा नियम आहे गाईच्या शेणाच्या गौऱ्या. याच्यात इंडॉल, फेनॉल, मेंथॉल हे रासायनिक तत्व असतात जे वायुमंडळ शुद्धीचं कार्य करतात. तिसरा नियम आहे अक्षत तांदळ आणि चौथा नियम म्हणजे अक्षत तांदळाला 2 थेंब गाईचं तूप लावून 2 मंत्रांची आहुती द्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण याचा नियम आहे सूर्योदय आणि सूर्यास्ताचा संधिकाळ. हा संधिकाळ आपण अक्षांश जिथे राहतो तिथला अक्षांश आणि देशांश रेषांप्रमाणे हा केला जातो. तर आज जसं इथे 6:40 अग्निहोत्राची वेळ आहे, त्याच्या 7-8 मिनिट पहिले आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे. अग्नी आपल्याला कापूर किंवा गाईच्या तुपाने भिजलेल्या फुलवातीनेच करायचा आहे. आणि अग्नी जसं आता हे जळलं तर आपल्या घड्याळीत झालेले आहे 6:40. तर पहिला संध्याकाळचा मंत्र आहे अग्नये स्वाहा, अग्नये इदं नमः,
पहिला आला रेकॉर्ड.
प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं नमः. हा संध्याकाळचा मंत्र झाला. हीच क्रिया आपल्याला सकाळी करायची आहे, सूर्योदयाला करायची आहे. सूर्योदयाला म्हणायचं आहे सूर्याय स्वाहा, सूर्याय इदं नमः. हे म्हणून तांदूळ जळेपर्यंत 2 चुटकी तांदूळ जळायला जितका वेळ लागतो तितका वेळ आपण शांत बसून ज्या आपण ईश्वर शक्तीला मानतो त्याचं स्मरण करायचं आहे आणि दीर्घ श्वसन करायचं आहे. याच्यातून जे गॅसेस निघतात ते 8000 घनफुटाचं वातावरण आपल्या घराचं शुद्ध करतात आणि ते निश्चित वेळेवरच निघतात, त्याला आपण दुसऱ्या वेळेवर करू शकत नाही. नागा झाला तरी म्हणजे जसं आपण रोज दूध पितो किंवा टॉनिक घेतो, एक दिवस घेतलं नाही तर त्याचा काही फरक पडत नाही, पण आपल्या जीवनामध्ये हा रेग्युलर करायचा नियम आहे. जितकं तुम्ही चांगल्या तऱ्हेने कराल तितकं आपल्याला त्याचा फायदा होतो.
माझी मुलगीच वास्तुशास्त्रज्ञ आहे, त्यामुळे तिला बरंचसं यातलं माहीत आहे. उलट तिला आनंद वाटेल आणि मी बैरागडला हमखास सतत कनेक्टेड राहील. ओके, धन्यवाद मॅडम. इथं आता इथं ह्या जेवणाच्या वस्तू आहेत आणि हे लोक एक पापडाचा तुकडा देतात आणि पाव किलो अर्धा किलो पापड विकत घ्या असा आग्रह करतात. कोकमचं सरबत ट्राय करा आणि मग हातात ग्लास ठेवला की द्या 30 रुपये. अशा रीतीनं आता हे प्रदर्शन पाहिल्यावर हे बहुतांशी महिला बचत गट यांचा सहभाग मला 50 ते 60% जाणवला आणि कृषीविषयक काही छोट्या मोठ्या वस्तूंचे दुकाने मला आढळलेत आणि माझा हा दौरा नक्कीच एक चांगला ज्ञानमय झाला. त्यात बैरागड आश्रमचं मला एक कनेक्टिव्हिटी मिळाली, ती एक समाधानाची गोष्ट.